जिवंत आहे याचं लक्षण आहे आणि महाविकास आघाडीकडे डझन इच्छुक आहेत याचा अर्थ महाविकास आघाडीची ताकद आहे.
साहेब, आमदार सतेज पाटलांची अग्निपरीक्षा असणार आहे चंदगड मतदारसंघ.
नाही नाही नाही, अग्निपरीक्षा माझी राज्यात असणार आहे, जिल्ह्यात असणार आहे. जनता शेवटी आमच्याबरोबर आहे. जनतेला आम्ही जो मॅन्डेट जनता देणार आहे त्याला योग्य आम्ही उमेदवार निश्चितपणे देऊ. सगळीकडेच हा प्रश्न आहे. आता काय शेवटी 10 मतदारसंघात उमेदवारी कोल्हापूर जिल्ह्यातल्या निश्चित करायची, सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही ती करू.
कोल्हापूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार छत्रपती शाहू महाराज हे आज आभार दौऱ्यानिमित्त गडहिंग्लज शहरात नागरिकांच्या शुभेच्छा स्वीकारायला उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने आज तालुक्यातील नागरिक शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. याच पार्श्वभूमीवर माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील व तालुक्यातील इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने सतेज पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
आघाडीच्या वतीनं आदरणीय महाराजांना भरभरून असं प्रेम गडहिंग्लजकरांनी दिलेलं आहे आणि आम्ही आभार दौरा काढलेला आहे. आज सकाळी भुदरगड आहे, आत्ता गडहिंग्लज आहे, उद्या चंदगड आहे, आजरा आहे. कारण की ज्या जनतेनं भरभरून प्रेम दिलेलं आहे त्यांचं धन्यवाद मानणं आमचं कर्तव्य आहे. आणि जो आम्ही शब्द दिला होता की प्रत्येक तालुक्यामध्ये आमचं ऑफिस असेल त्या पद्धतीचे नियोजन पुढच्या काळामध्ये येईल आणि शाश्वत कामं खासदारांच्या माध्यमातून या तालुक्यासाठी कशी करता येतील, जे केंद्राच्या माध्यमातून काही मोठ्या गोष्टी या तालुक्यासाठी कशा करता येतील, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल.
तर गडहिंग्लज विभागाचा रोजगाराचा प्रामुख्याने प्रश्न येतो. आपण येथे भाषणात देखील प्रश्न उपस्थित केला आणि उद्योगधंदे आणण्याच्या दृष्टीने पाऊल उचलतील असे बोललात.
नाही, गडहिंग्लजमध्ये उद्योग एखादा शाहू महाराजांची पुण्याई वापरून एखादा मोठा उद्योग आणता येतोय का, त्यातून रोजगार उपलब्ध करून देता येतोय का, हा आमचा एक प्रयत्न राहील.
साहेब, विधानसभेच्या अनुषंगाने कशी वाटचाल राहील महाविकास आघाडीची?
नाही, महाविकास आघाडी म्हणून या जिल्ह्यामध्ये आम्ही ताकदीनं लढणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं लढणार आहोत. सीट वाटपाची चर्चा अजून सुरू झालेली नाही, त्यामुळे कुठली सीट कुणाला हा चर्चेचा विषय अजून आलेला नाही. परंतु आमच्यात एकोप्यानं, कारण की जो काय मॅन्डेट जनतेनं दिलेला आहे, आत्ता 31 खासदार हे महाविकास आघाडीचे साधारणपणे या राज्यामध्ये आलेले आहे आणि जनतेच्या मनामध्ये आहे की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा यावं. कारण की प्रीपेड मीटरचा विषय असू दे, शक्ती मार्गाचा विषय असू दे, वाढलेली महागाई असू दे, वाढलेली बेरोजगारी असू दे, ह्या सगळ्याचा परिणाम या राज्यातल्या जनतेवर झालेला आहे आणि जनता निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेला त्याचं उत्तर देईल.
साहेब, लोकसभेला मिळालेलं यश जर पाहिलं तर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची माहिदाळी खूप आहे. कशी मोड बांधण्यात तुमचं यशस्वी व्हाल?
नाही, मी म्हणलं तसं महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत आणि मग सगळ्यांना एकत्रित करू, सगळ्यांशी चर्चा करू, समन्वय साधू, या राज्यामध्ये देखील आपण बघितलं, 48मध्ये 45 जागा ह्या अगदी विनावाद महाविकास आघाडीनं लढवल्या. 2-3 जागामध्ये किरकोळ उणिवा थोड्या राहिल्या.
साहेब, डझनभर इच्छुक आहेत.
तसं नाही, असू दे ना, इच्छुक असायला अडचण नाही. ते लोकशाहीचं एक मंत्र आहे, लोकशाही जिवंत आहे याचं लक्षण आहे. आणि महाविकास आघाडीकडे डझन इच्छुक आहेत याचा अर्थ महाविकास आघाडीची ताकद आहे.
साहेब, आमदार सतेज पाटलांची अग्निपरीक्षा असणार आहे चंदगड मतदारसंघ.
नाही नाही नाही, अग्निपरीक्षा माझी राज्यात असणार आहे, जिल्ह्यात असणार आहे. जनता शेवटी आमच्याबरोबर आहे. जनतेला आम्ही जो मॅन्डेट जनता देणार आहे त्याला योग्य आम्ही उमेदवार निश्चितपणे देऊ. सगळीकडेच हा प्रश्न आहे. आता काय शेवटी 10 मतदारसंघात उमेदवारी कोल्हापूर जिल्ह्यातल्या निश्चित करायचे, सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही ती करू.
लोकसभेला जो जाहीरनामा किंवा वचननामा होता तो येणाऱ्या कार्यकाळात छत्रपती शाहू महाराज पूर्ण करतील?
नाही, पहिला आमचा शब्द होता 15 ऑगस्टपर्यंत ऑफिसेस उघडणं, तो पहिला आम्ही पूर्ण करतो आहे. आणि मग विकास कामाच्या बाबतीत मी म्हटलं तसं शाश्वत विकास, एक दिसणारा विकास, रस्ते गटरच्या पलीकडं जाऊन खासदारांच्या माध्यमातून एक चांगलं काही करता येतं का, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असणार.
Thank you.